जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर जगभरात संतापाची लाट उसळली आहे. या हल्ल्यामागे पाकिस्तानचा हात असल्याचे बोलले जात आहे. या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना कडक निर्देश दिले आहेत. त्यांनी स्पष्ट आदेश दिले आहेत की देशभरात असलेल्या पाकिस्तानी नागरिकांना शोधून त्यांना तात्काळ परत पाठवण्याची व्यवस्था करावी. या निर्णयानंतर महाराष्ट्रातील पाकिस्तानी नागरिकांची धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात किती पाकिस्तानी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल Time Maharashtra. महाराष्ट्रात एकूण पाच हजार तेवीस पाकिस्तानी नागरिक वास्तव्यास असल्याचे स्पष्ट झाले आहे. यामध्ये नागपूर शहर सर्वाधिक आघाडीवर आहे. केंद्र सरकारने दिलेली मुदत संपुष्टात आल्यावर एकही पाकिस्तानी नागरिक देशात थांबू नये याची खात्री करावी. सोबतच पाकिस्तानी नागरिकांना शोधून काढा आणि तात्काळ परत जातील याची खात्री करा, असे निर्देश अमित शाह यांनी दिले आहेत. कोणत्या जिल्ह्यात किती पाकिस्तानी नागरिक आहेत? तर अकोल्यामध्ये बावीस, अहिल्यानगर येथे चौदा, अमरावती येथे एकशे सतरा, अमरावती रुरल येथे एक, छत्रपती संभाजीनगर येथे अठ्ठावन्न, छत्रपती संभाजीनगर रुरल येथे एक, बुलढाणा येथे सात, धुळे सहा, गोंदिया पाच, जळगाव तीनशे त्र्याण्णव, जालना पाच, कोल्हापूर अठ्ठावन्न, लातूर आठ, मुंबई येथे अठ्ठावीस, नाशिक येथे आठ, नाशिक रुरल येथील दोन, नागपूर दोन हजार चारशे अठ्ठावन्न, नांदेड येथे चार, नंदुरबार येथील दहा आणि नवी मुंबई येथे दोनशे एकोणचाळीस, परभणी येथे तीन, पालघर एक, पिंपरी चिंचवड दोनशे नव्वद, पुणे एकशे चौदा, रायगड सतरा, रत्नागिरी चार, सातारा एक, सांगली सहा, कोल्हापूर सतरा, ठाणे अकराशे सहा, वाशिम सहा, यवतमाळ चौदा असे एकूण पाच हजार तेवीस पाकिस्तानी नागरिक महाराष्ट्रात आहेत. दरम्यान पुढे आलेल्या आकडेवारीनुसार एकट्या नागपूर शहरात सर्वाधिक म्हणजेच दोन हजार चारशे अठ्ठावन्न पाकिस्तानी आढळले असून ठाणे शहरात एक हजार एकशे सहा पाकिस्तानी नागरिक सापडले आहेत. तर मुंबईत चौदा पाकिस्तानी नागरिक राहत असल्याची माहिती समोर आली आहे. यामधील फक्त एकावन्न पाकिस्तान्यांकडे वैध कागदपत्रे मिळाली आहेत. धक्कादायक बाब म्हणजे महाराष्ट्रात आलेले एकशे सात पाकिस्तानी नागरिक बेपत्ता झाल्याचे आढळून आले आहेत. एकशे सात पाकिस्तान्यांचा पोलीस वा अन्य संस्थांना पत्ताच लागत नाहीये. दरम्यान जे सध्या राज्यात आहे त्यांच्यावर केव्हा आणि कशी कारवाई केली जाते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या नागपूर आणि ठाणे या ठिकाणी सर्वाधिक पाकिस्तानी राहतात. याबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंटद्वारे व्यक्त व्हा आणि अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी टाइम महाराष्ट्राला लाईक करा आणि शेअर करा.